नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे सारथी कॉर्नर या यूट्यूब चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत महाराष्ट्र शासनाकडून जो GR निघालेला आहे, अपात्र शिधापत्रिकाधारक लोकांसाठी हा महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी महाराष्ट्र शासनाकडून घेण्यात आलेला आहे. या GRबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यापूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल अजूनपर्यंत आपण सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची जी नोटिफिकेशन आहे ती आपल्यापर्यंत या ठिकाणी येत राहील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. या ठिकाणी आपण बघू शकता, अपात्र शिधापत्रिका मोहीम राबवण्याबाबत या ठिकाणी हा GR आहे. महाराष्ट्र शासनाच्या अन्न नागरी पुरवठा व संरक्षण विभाग या विभागामार्फत दिनांक 4 एप्रिल रोजी निघालेला हा शासन निर्णय आहे. या शासन निर्णयामध्ये जी माहिती देण्यात आलेली आहे, आपण शिधापत्रिकाधारक असाल तर शिधापत्रिकाधारक यांसाठी जी माहिती आहे, कोणाचे जे रेशन कार्ड आहे म्हणजे शिधापत्रिका आहे ती बंद झालेली आहे किंवा अपात्र ठरवण्यात आलेली आहे, त्यासाठी आपल्याला कोणता फॉर्म या ठिकाणी भरून द्यायचा आहे त्याबद्दल सविस्तर माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. यामध्ये बघू शकता, प्रस्तावना, राज्यात नवीन शिधापत्रिका वितरित करताना घ्यावयाची काळजी व दक्षता याबाबत संदर्भाधीन क्रमांक 4 येथील दिनांक 29/6/2013च्या शासन निर्णयान्वये सूचना देण्यात आल्या आहेत. दिनांक 1 फेब्रुवारी 2014 पासून राज्यात राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम 2013ची अंमलबजावणी सुरू झालेली आहे. त्यानुसार अन्न सुरक्षा योजनेमध्ये अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब योजना अशा दोन गटात लाभार्थ्यांचे विभाजन करण्यात आलेले आहे. अंत्योदय अन्न योजनेसाठी लाभार्थ्यांची निवड करण्यासाठी केंद्र शासनाने वेळोवेळी राज्य शासनास केलेल्या मार्गदर्शक सूचनांनुसार संदर्भाधीन क्रमांक 5 येथील शासन निर्णय दिनांक 17/7/2013 व संदर्भाधीन क्रमांक 6 येथील शासन सुप्तीपत्रक दिनांक 14/11/2013 अन्वये पात्र लाभार्थ्यांचे निकष निश्चित करण्यात आलेले आहेत. तसेच प्राधान्य कुटुंब योजनेचा पात्र लाभार्थ्यांचे निकष या ठिकाणी आहेत ते देण्यात आलेले आहेत. नवीन शिधापत्रिका देण्यापूर्वी अर्जदाराचे उत्पन्न तपासण्याची कार्यपद्धती संदर्भाधीन क्रमांक 8 येथील दिनांक 4/2/2014च्या शासन निर्णयान्वये विहित करण्यात आली आहे. आता संदर्भाधीन क्रमांक 11 अन्वये अंत्योदय अन्न योजना म्हणजे AAI व प्राधान्य कुटुंब योजना म्हणजे PHH गटातील उत्पन्न तपासणीसाठी नवीन हमीपत्राचे प्रारूप विहित करण्यात आलेले आहेत. यामध्ये जी राज्याची शिधापत्रिका आहेत, राज्याची 700.16 लक्ष लाभार्थी संख्या शिधापत्रिका व्यवस्थापन प्रणालीमध्ये पूर्ण झाल्यावर नवीन लाभार्थी समाविष्ट करणे या ठिकाणी शक्य होणार नाही. त्यामुळे अपात्र, दुबार, स्थलांतरित, मयत लाभार्थ्यांना या प्राथम्याने वगळण्याची कार्यवाही करण्यासाठी राज्यात दिनांक 1/2/2021 ते 31/4/2021 या कालावधीत पात्र शिधापत्रिकांची शोध मोहीम या ठिकाणी राबवण्यास संदर्भातील क्रमांक 9 दिनांक 28/1/2021च्या शासन परिपत्रकान्वये सूचना देण्यात आल्या होत्या. तथापि प्रशासकीय कारणास्तव सदर मोहीम राबवण्यास संदर्भातील क्रमांक 10 या ठिकाणी स्थगिती देण्यात आलेली आहे. आता अपात्र शिधापत्रिका शोध मोहीम राबवताना क्षेत्रीय स्तरावर येणाऱ्या अडीअडचणी विचारात घेऊन सदर मोहीम या ठिकाणी सुधारित स्वरूपात दरवर्षी राबवण्यात प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन होता. यामध्ये जे परिपत्रक आहे ते परिपत्रकामध्ये काय काय देण्यात आलेलं आहे, यासाठी कोणता फॉर्म भरायचा आहे, कोणते रेशन कार्ड धारक यासाठी पात्र आहेत आणि कोणते जे अपात्र ठरवण्यात आलेले आहेत, याबद्दलचं जे शासन परिपत्रक आहे ते आपण या ठिकाणी बघू. केंद्र शासनाकडून यापूर्वी प्राप्त झालेल्या निर्देशानुसार जी अपात्र शिधापत्रिकांचा शोध घेऊन अशा शिधापत्रिका रद्द करण्याच्या सूचना सर्व क्षेत्रीय कार्यालयांना वेळोवेळी देण्यात आल्या आहेत. लक्ष्य निर्धारित सार्वजनिक वितरण व्यवस्था नियंत्रण आदेश 2015 मधील तरतुदीनुसार शिधापत्रिका तपासणी ही निरंतर प्रक्रिया आहे. म्हणजे जे शिधापत्रिका आहेत ते चेकिंग करणे किंवा पात्र अपात्र जे शिधापत्रिका आहेत त्याबद्दलची जी प्रक्रिया आहे ती निरंतर अशी चालणारी प्रक्रिया या ठिकाणी सांगितली आहे. सद्यस्थितीत राज्यात देण्यात आलेल्या अंत्योदय, प्राधान्य कुटुंब, लाभार्थी केसरी व शुभ्र या सर्व प्रकारच्या शिधापत्रिकांची तपासणी करण्यासाठी दिनांक 1 एप्रिल ते 31 मे या कालावधीमध्ये शोध मोहीम राबवण्यात यावी. सदर जी शोध मोहीम आहे ती अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब लाभार्थ्यांच्या शिधापत्रिकांसाठी शासनाने उपरोक्त संदर्भाधीन शासन निर्णयान्वये विहित केलेल्या निकषाअंतर्गत या ठिकाणी खालीलप्रमाणे जी कार्यवाही आहे ती कार्यवाही या ठिकाणी करण्यात येणार आहेत. यामध्ये जे आहेत सध्याच्या शिधापत्रिका धारकांकडून माहिती घेणे, यामध्ये जे पॉईंट देण्यात आलेले आहेत 3-4 पॉईंट आहेत, ते पॉईंट आपण या ठिकाणी बघू. राज्यात प्रत्येक शिधापत्रिका धारकांच्या शिधापत्रिकांची प्रचलित शासन निर्णयानुसार तपासणी करावी. वरीलप्रमाणे तपासणी करण्यासाठी त्या त्या विभागातील कार्यालयाच्या कार्यक्षेत्रातील रास्ताभाव अधिकृत शिधावाटप दुकानदार यांच्यामार्फत ठरवून दिलेल्या वेळेत सोबत दिलेल्या शिधापत्रिका तपासणी नमुना फॉर्म ऑनलाईन विनामूल्य उपलब्ध करून देण्यात यावे. रास्ताभाव दुकानदार किंवा जे अधिकृत शिधावाटप दुकानदार आहेत यांनी संबंधित रास्ताभाव दुकानास जोडलेल्या शिधापत्रिकाकडून माहिती भरलेले फॉर्म सोबत जोडलेल्या हमीपत्रासह स्वीकृत करण्यात या ठिकाणी स्वाक्षरी व दिनांकासह पोचपावती देण्यात येणार आहे. म्हणजे आपण जो फॉर्म भरणार आहोत तो फॉर्म भरून झाल्यानंतर आपल्याला एक या ठिकाणी जे रास्ताभाव दुकानदार आहेत किंवा जे आपण ज्यांच्याकडून रेशन घेतो अशी व्यक्ती आपल्याला पोचपावती या ठिकाणी देणार आहेत. यासोबत कोणकोणते डॉक्युमेंट जोडायचे आहेत बघू शकता. फॉर्म भरून देताना फॉर्मसोबत शिधापत्रिका धारकांनी ते त्या भागात राहत असल्याचा कोणताही एक पुरावा द्यावा.
पुरावा म्हणून उदाहरणार्थ भाडेपावती, निवासस्थानचा मालकीबद्दलचा पुरावा, LPG जोडणी क्रमांक बाबत पावती, बँकेचे पासबुक, विजेचे देयक, टेलिफोन मोबाईल देयक, ड्रायव्हिंग लायसन्स, ओळखपत्र जे असेल ते, मतदार ओळखपत्र, आधार कार्ड इत्यादींच्या प्रती घेता येतील. दिलेला वास्तव्याचा पुरावा हा 1 वर्षापेक्षा जास्त कालावधीपेक्षा जुना नसावा. यामध्ये आपण बघू शकता जे 2 नंबरचा पॉईंट आहे, शिधा वाटप दुकानदार यांनी संबंधित शिधापत्रिकाधारक अंत्योदय अन्न योजना, प्राधान्य कुटुंब लाभार्थी योजना यापैकी ज्या योजनेअंतर्गत लाभार्थी असेल त्या अनुषंगाने शासन निर्णय 17/7/2013 आणि 17/12/2013मध्ये नमूद जे निकष आहेत त्या निकषानुसार आवश्यक कागदपत्रे या ठिकाणी आपल्याला जमा करायची आहेत. यामध्ये जो फॉर्म देण्यात आलेला आहे तो फॉर्म या ठिकाणी आपण बघू शकतो. यामध्ये जी कार्यवाही आहे ती कार्यवाही या ठिकाणी शिधापत्रिकाधारक यांना करायची आहे. यामध्ये अपात्र कोण ठरणार आहेत बघू शकता. वरीलप्रमाणे शिधापत्रिकांची तपासणी करताना ज्या शासकीय निमशासकीय कार्यालयातील, खाजगी कंपनीतील कंपनी कामगार यांचे ज्ञात वार्षिक उत्पन्न रुपये 1 लाखापेक्षा जास्त असेल अशा कर्मचाऱ्यांकडे जर पिवळी, केसरी शिधापत्रिका असेल तर ती शिधापत्रिका तात्काळ अपात्र ठरवून रद्द करण्यात यावी व त्यांच्या उत्पन्नानुसार त्यांना अन्य अनुज्ञेय शिधापत्रिका देण्याची कार्यवाही या ठिकाणी करण्यात यावी. सदर शोध मोहिमेअंतर्गत शिधापत्रिका देताना गृहभेटी करणे अनिवार्य राहील. म्हणजेच ज्या शिधापत्रिका आहेत त्यांची पडताळणी करण्यासाठी जे आपले घर आहे ते आपल्या घरीसुद्धा या ठिकाणी येऊ शकतात. म्हणजेच प्रत्येकाची जी शिधापत्रिका आहे ते तपासणी करण्यासाठी जे अधिकारी आहे किंवा जे रास्ताभाव दुकानदार जे आहेत त्यांना या ठिकाणी मुभा देण्यात आलेले आहे. यामध्ये शोध मोहिमेत विशेषतः शहरी भागात विदेशी नागरिकांच्या शिधापत्रिका शोधून त्या रद्द करण्याची कार्यवाही करण्यात यावी. या ठिकाणी विदेशी नागरिकांच्या शिधापत्रिकांचा शोध घेताना आवश्यकतेनुसार पोलीस यंत्रणेची मदत घ्यावी. त्याचप्रमाणे दुबार अस्तित्वात नसलेल्या व्यक्ती व मयत व्यक्ती या लाभार्थ्यांना या ठिकाणी वगळण्यात यावे. याबद्दलचा जो GR आहे तो GR आपण या ठिकाणी बघितला आहे. यामध्ये जो फॉर्म आहे तो फॉर्म या ठिकाणी मी जोडलेला आहे, आपण बघू शकता. यामध्ये जो फॉर्म आहे तो फॉर्म कशा पद्धतीने आपल्याला भरायचा आहे. यामध्ये शिधापत्रिका धारकाचे छायाचित्र म्हणजेच आपला फोटो चिटकवायचा आहे. जो नमुना आहे शिधापत्रिका तपासणीचा नमुना आपण या ठिकाणी बघू शकतो. यामध्ये काय आहे, शिधापत्रिका धारकांचे संपूर्ण नाव, आडनाव या ठिकाणी आपल्याला पहिल्यांदा लिहायचे आहे, नंतर आपले नाव, नंतर वडिलांचे नाव, तालुका, आपण राहत असलेला जिल्हा, वय, नागरिकत्व, आपला व्यवसाय काय आहे, व्यवसायाचा पत्ता, शिधापत्रिकेची वर्गवारी, यामध्ये आपली शिधापत्रिका अंत्योदय आहे की प्राधान्य कुटुंब लाभार्थी आहे, केसरी आहे किंवा शुभ्र आहे, पांढरे आहे, या ठिकाणी आपल्याला टिकमार्क करायची आहे. शिधापत्रिकेचा अनुक्रमांक आहे जो आपल्या शिधापत्रिकेवर नंबर देण्यात आलेला आहे, 12 अंकी नंबर या ठिकाणी देण्यात आलेला असतो, तो नंबर या ठिकाणी आपल्याला लिहायचा आहे.
पूर्ण निवासी पत्ता, पूर्ण निवासी पत्त्यासाठी आपल्याला जे डॉक्युमेंट आहे ते डॉक्युमेंट आपल्याला या ठिकाणी ओळखीचा पुरावा किंवा निवासी पुरावा म्हणून या ठिकाणी जोडायचा आहे. यामध्ये आपल्या कुटुंबातील जी घटक व्यक्तींची नावे आहेत, म्हणजे आपल्या कुटुंबात किती व्यक्ती आहेत त्यांची नावे आपल्याला या ठिकाणी लिहायची आहेत. नाते काय आहे, वय काय आहे, युनिट काय आहे, व्यवसाय व आर्थिक जे बाबी आहेत यामध्ये वार्षिक उत्पन्न किती आहे, नागरिकत्व काय आहे, याबद्दलची सर्व माहिती आपल्याला या ठिकाणी लिहायची आहे. तसेच कुटुंबातील सर्व व्यक्तींचे सर्व मार्गांनी मिळणारे एकूण वार्षिक उत्पन्न किती आहे ते आपल्याला या ठिकाणी लिहायचे आहे. चालू मतदार यादीमध्ये शिधापत्रिका धारकांचे नाव आहे का याबद्दलची जी येस नो जे असेल आहे किंवा नाही ते आपल्याला जोडायचं आहे. यामध्ये निवास संबंधीचा पुरावा म्हणून खालीलपैकी कोणताही किमान एक जो कागदपत्र आहे ते आपल्याला या ठिकाणी असणे बंधनकारक आहे. यामध्ये सदर पुरावा एका वर्षापेक्षा जास्त जुना नसावा. यामध्ये भाडेपावती, LPG जोडणी क्रमांक, टेलिफोन मोबाईल देयक, ड्रायव्हिंग लायसन, आधार कार्ड, निवासस्थानकाचा मालकीबद्दलचा पुरावा, बँकेचे देयक, पासबुक, मतदार ओळखपत्र, ओळखपत्र, विजेचे देयक या ठिकाणी आपल्याला जी माहिती आहे ते टिकमार्क करायची आहे. यानंतर दिनांक भरून आपल्याला आपला सही किंवा जो अंगठा असेल तर अंगठ्याचा ठसा या ठिकाणी लावायचा आहे. अधिकृत रास्ताभाव दुकानाचे नाव किंवा क्रमांक या ठिकाणी आपल्याला ते टाकतील. परवाना क्रमांक रास्ताभाव दुकानदार या ठिकाणी टाकणार आहेत. त्यानंतर रास्ताभाव दुकानदाराची स्वाक्षरी या ठिकाणी ते करतील. यामध्ये जे कार्यालयीन वाटपासाठी जी पावती आहे ती पावती भरून झाल्यानंतर आपल्याला या ठिकाणी पोच पावती देण्यात येईल. यामध्ये शिधापत्रिका धारकाचे नाव, शिधापत्रिका क्रमांक, पत्ता, जे आपण डॉक्युमेंट जोडलेले आहेत ते, जे अर्ज स्वीकृत करणारा अधिकारी आहे, तलाठी व कर्मचारी यांची स्वाक्षरी या ठिकाणी राहील. म्हणजे ही पोचपावती आपल्याला जे आपले रेशन कार्ड आहेत म्हणजे शिधापत्रिका आहे ती पात्र किंवा अपात्र या ठिकाणी कसे ठरवण्यात येईल त्याबद्दलची पोचपावती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला याबद्दल सविस्तर माहिती आपल्याला कमेंटमध्ये करायची आहे. तसेच आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि आपला सपोर्ट या चॅनलला चालू ठेवा. आपण या व्हिडिओमध्ये काही आपल्याला प्रॉब्लेम असेल किंवा काहीतरी कमेंट करायची असेल किंवा काही माहिती समजली नसेल तर आपण कमेंट करू शकता. तर भेटूया मित्रांनो नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.